bollywood मध्ये पुन्हा एकदा कास्टिंग काउचचं भूत फिरायला लागलंय. यावेळी ते मानगुटीवर जाऊन बसलंय दिग्दर्शक dibakar banerjeeच्या. त्याच्यावर आरोप केलाय payal rohatgiनं. पण या प्रकरणातलं खरं सत्य काय आहे याबद्दल मात्र अजूनही संदिग्धता कायम आहे. चला पाहूयात काय आहे लव्ह सेक्स आणि धोक्याची ही कहाणी.
ग्लॅमरच्या दुनियेचे रंग निराळेच आहेत. असं म्हणतात की इथे प्रत्येक कामाची किंमत मोजावी लागते आणि bollywoodच्या भाषेत किमतीचा अर्थ कास्टिंग काऊचही आहे. दिग्दर्शक आणि ॲक्टर्सवर नेहमीच हे आरोप होत आलेत. यावेळी हा आरोप केलाय आयटम गर्ल आणि ॲक्ट्रेस payal rohatgiनं आणि तिनं आरोप केलाय दिग्दर्शक dibakar banerjeeवर, ज्याच्या करिअरवर पायलने लिहिली आहे लव्ह सेक्स और धोकाची स्क्रिप्ट. आणि या गोष्टीत ना लव्ह आहे ना सेक्स आहे, आहे तो फक्त धोका. मुंबईतल्या एका वृत्तपत्राच्या सांगण्यानुसार पायलला दिबांकरच्या आगामी शांघाई या सिनेमात काम हवं होतं. याच सिनेमाच्या डिस्कशनच्या दरम्यान दिबांकरनं तिला तिचा टॉप वर करायला सांगितलं.
मुझे नहीं मालूम पब्लिसिटी स्टंट है कि नहीं है. Payal Rohatgi is a kind of a disturb, she is slightly disturbed person, she probably needs help. Dibakar को मैं अच्छी तरह से जानता हूँ and I completely stand by Dibakar. इस तरह के इंसिडेंट्स बहुत होते रहते हैं इंडस्ट्री में. क्या होता है ना, ये जो आप बात करते हो सेक्सुअल फेवर्स की, ये हर इंडस्ट्री में होता है और नहीं भी होता है. ज़्यादातर निन्यानवे परसेंट म्यूचुअल होता है, ठीक है. जो वन परसेंट होता है, मैं बता रहा हूँ कि आज की डेट में मेरे जो जनरेशन के डायरेक्टर्स हैं, एक डायरेक्टर ऐसा नहीं है जो किसी को कास्ट करेगा just because he gets to have sex with a person or is sleeping with a person.
Maybe some people be great types in any place, you know, please don't listen to them. Please don't meet them. And I can vouch for Dibakar Banerjee. Right, I know him. I know how he makes films. He's made many films before. I know how he interacts with people. I know he, uh, how, how he interacts with women. I, I know something. I, I'm not claiming that, I'm not saying relationships don't exist. But there is no such thing as the casting couch. The stakes in cinema are too high.
Aamir खानची बेटर हाफ किरण रावही या आरोपांना फक्त पब्लिसिटी स्टंट मानतीये.
अरे वो सब बकवास चीज़ें हैं.
असो, सत्य काहीही असो, पण bollywoodमध्ये कास्टिंग काउचची प्रकरणं यापूर्वीही चर्चेत आली होती. काही दिवसांपूर्वीच don't know why न जाने क्यूचा ॲक्टर युवराज पराशरनं दिग्दर्शक ओनीरवर सेक्शुअल हॅरॅसमेंटचा आरोप केला होता. अमन वर्मा, शक्ती कपूर, मधुर भांडारकरलाही या प्रकारच्या आरोपांना सामोरं जावं लागलं होतं. ही आहे ग्लॅमरची दुनिया, जिथं पैशांची नशा इतर कुठल्याही नशेपेक्षा मोठी आहे आणि ही नशा कुणालाही काहीही करायला भाग पडू शकते. त्यामुळे कोण खरं आणि कोण खोटं हे ठरवणं तितकंच अवघड आहे जितके की हे आरोप गंभीर आहेत. Bureau report, Saam Marathi.